नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज 28 मध्ये चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी भिवंडी मध्ये ठाकरे गटाकडून शिवजयंती सर्वधर्मसमभावात उत्साहात साजरी महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत नवे नवे संपूर्ण देशाचे सुद्धा आदरणीय श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सर्वत्र साजरी होत असताना भिवंडी सारख्या समवेदर्शने भागामध्ये सर्वधर्मसमभाव एकोपा सलोख्यात ठाकरे गटाकडून जयंती साजरी करण्यात आली यावेळेस भिवंडी तालुका अध्यक्ष कुंदन पाटील तथा माझे सभापती आरोग्य व बांधकाम विभाग श्री घनश्याम भोईल माझे सरपंच शेलार साईनाथ पाटील मोहन पाटील आदी शिवभक्त सर्व जाती धर्माचे शिवभक्त उपस्थित होते वार्ताहर शिवाजी राऊत भिवंडी सिनियर रिपोर्टची रिपोर्ट, ची रिपोर्ट। बोला। महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याव जयंती या पूर्ण भारतामध्ये साजरी करत आहोत शिवाजी महाराजांचा संदर्भात सांगायचा असेल तर हा एक असा एकमेव राजा होऊन गेला आहे तर तो त्याला नाव दिलं सगळ्यांनी तुमचे गो ब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापकांत महाराष्ट्राचे आराध्य दैवत दैवतांचे दैवत सांगण्याचं आपले छत्रपती शिवाजी महाराज यांनी सगळ्या थरातील सगळ्या गरिबातील सगळ्या गटातील ते लोकांना त्यांनी घेऊन आपले मावळे जमा करून त्यांनी स्वराज्याचं तोरण बांधलं आणि जो तोरणागड घेतला तर त्या गडाचं नावच त्यांनी तोरणागड अवघ्या पंधराव्या वर्षी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी तो तोरणागड घेतला त्याच्यानंतर त्यांनी सगळे आठ किल्ले त्यांनी जिंकून घेतले आणि लहानपणापासूनच त्यांचा जिजाऊंनी त्यांना जे शिक्षण दिलं त्या शिक्षणाचा त्यांनी अनुकरण करून आज तो पूर्ण जगामध्ये असा एक एकम राजा आहे तर तो प्रसिद्ध होऊन गेला आणि सगळे त्याचं त्या राजाचे अनुकरण करतात अमेरिकेमध्ये त्यांनी जे आपली जी घटना लिहिली समजा महाराजांनी महाराजांच्या जे त्याचे जे शिष्टमंडळ होते त्यांनी जो राज्यकारभार केला त्या राज्य कारभाराची दखल त्या अमेरिकेतल्या लोकांनी घेतली की यांनी कसा का राज्य केला असं जं, जान्ना जान्ना ते पुण्यावरून तर दिल्लीपर्यंत त्यांनी त्या घोड्यावरून जाऊन त्यांनी तिथपर्यंत जिथे गेलेलं आहे म्हणजे ते पण घोड्यावरती त्यावेळी कसले साधन नव्हते पण जंगाट जंगल असताना देखील त्यांनी दिल्लीवरती जे ज्यांना आपण पलाटे समजतो त्यांना देखील त्यांनी त्यांचं नामोहरण केलं त्यांच्या तिथून ते सुटून आलेलं असे एकमेव चंद्रकृतीचे जाणकार असे राजे अशा राजांच्या आज आपण साजरे करत आहोत त्यांना मी मानाचा मुद्रा करून आपले दोन शक्ती संपतो